नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण अ, कापूस पीक पाहणीसाठी हा माझा स्वतःचा फार्म आहे, म्हणजे जे काही शेती आहे ते मी आज माझ्या प्रत्यक्षात सर्वांनी सर्वांना मी वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या शेतकऱ्यांचे प्लॉट माहिती देत होतो. आता मी माझ्या वैयक्तिक शेतामध्ये धरती ॲग्रो कंपनीचा हा झियान कपास वाण लागवड केलेला आहे. तर आजच्या परिस्थितीमध्ये हलक्या जमिनीमध्ये मी लागवड केलेली आहे आणि अत्यंत चांगला कापूस माझ्या शेतामध्ये आलेला आहे. या कापसाची आपण लागवड जी आहे ती दहा ते पंधरा जूनच्या दरम्यान लागवड झालेली आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, लवकर येणारा वाण आहे, पाच पाकळीचं बोंड आहे, टप्पू म्हणजे ठोकर बोंड आहे आणि याला जी मालधारणा आहे ती अत्यंत चांगली आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता हा प्लॉट, वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही माल बघा. तर सांगायचा उद्देश असा आहे, मोठ्या प्रमाणावर मोठ्या प्रमाणामध्ये पाना जास्त असल्यामुळं याची मालधारणा जी आहे ती कमी प्रमाणात दिसते. तर या ठिकाणी तुम्ही बोंडाची साईज बघा, पाच पाकळी शेंड्यापर्यंत सुद्धा तुम्ही पाहू शकता, एक दोन तीन चार पाच. तर मी शेतकऱ्यांना तर सांगतो सांगतो पण वैयक्तिक माझ्या शेतामध्ये सुद्धा झियान या कपासाची लागवड केलेली आहे. ज्या शेतकऱ्यांना येणाऱ्या खरीप हंगामामध्ये झियान कपासाची लागवड करायची असेल तर Dharti agro chemicals private limited Nagpur या कंपनीचा लवकर येणारा वाण झियान आपण लागवड केली पाहिजे, जेणेकरून तुमच्या उत्पन्नामध्ये
वरचा वरचा चार एवढे फेर.
तुमच्या उत्पन्नामध्ये या ठिकाणी बोंडाची संख्या बघा, या ठिकाणी सुद्धा दाखवा, या ठिकाणी दाखवा. तर हा जो कपास आहे तो अत्यंत चांगला आलेला आहे. तर सर्वांना विनंती आहे की तुम्ही या कपासाची दोन हजार पंचवीस मध्ये याची लागवड करा. धन्यवाद. लाल बटन.